MPSC, talathi भरती, सरळसेवा भरतींसारख्या परीक्षा देणाऱ्या ओपन कॅटेगरीमधल्या मुलींना, म्हणजेच जनरल कॅटेगरीच्या Femaleला 30% महिला आरक्षण आहे. मग या 30% महिला आरक्षणासाठी तुम्हाला नॉन क्रिमिलेयर लागतं का? काही वर्षापूर्वी नॉन क्रिमिलेयर लागत होतं, मात्र शासनाने ती अट शिथिल केली आहे. म्हणजेच ओपन कॅटेगरीमधल्या किंवा जनरल कॅटेगरीमधल्या मुलींना या परीक्षांसाठी नॉन क्रिमिलेयरची आवश्यकता नाही. मग कोणते डॉक्युमेंट लागतात? तुमचे 10वी 12वीचे रिझल्ट, बोर्ड सर्टिफिकेट, तुमचा पदवीचा रिझल्ट, पदवीचं सर्टिफिकेट, तुमचं डोमिसाईल, तुमचं living certificate, Aadhaar card, PAN card यांसारख्या डॉक्युमेंटची तुम्हाला गरज पडते. जर तुमचं लग्न झालं असेल तर सोबत मॅरेज सर्टिफिकेटचीही गरज पडते. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल. हा झाला ओपन कॅटेगरीच्या मुलींसाठी, पण मग बाकीच्या कॅटेगरीच्या मुलींसाठी, मुलांसाठी कोणती कागदपत्र लागतात, कोणत्या परीक्षेला कोणती कागदपत्र महत्वाची आहेत, यांसारखे माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्रिप्शनही फ्री आहे आणि त्याच्यावरची माहितीही फ्री आहे. कदाचित ही एक माहिती तुमचा किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींचा एक अटेम्प्ट वाचवू शकते. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.